हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. किती वाजले दाखवते. 9:30 वाजलेले आहे. रक्षाबंधनच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक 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 शुभेच्छा. चला आता मी गणपती बाप्पांना राखी बांधलेली आहे. आता मुलांना राखी बांधून घेते. आकाची पूजा झालेली आहे. <laughs> बघू पिलू. हा दर नाही म्हणते, फुगलाय. बघू ना, मोडलंय ना मम्मी ना. चला mattar pannir करणार आहे मी. मटर पनीरसाठी तर मी 15 कांदा घेतलेली आहे, कारण की मला जास्त गिरवी करायची आहे मटर पनीरमध्ये, त्यामुळं मी जास्त कांदे घेतलेले आहेत. टॅमॅटो घेतलेले आहेत 4, तीही मोठे टॅमॅटो घेतलेले आहे. लसूण एक गड्डा घेतलेला आहे, आलं घेतलेला आहे आणि मिरच्या 4 घेतलेल्या आहेत. आता हे सगळं भाजून घेऊया आपण तेलामध्ये. कढई पण गरम झालेली आहे, त्यामध्ये 4 चमचे तेल घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे, कांदा भाजून घेऊया. कांदा चांगला भाजून घ्यायचा आपण आता.
हे बघा, कांदा चांगला भाजलेला आहे. फक्त कांद्याचा कच्चेपणा जाऊसपर्यंत भाजून घ्यायचं, एकदम सॉफ्ट जरा करायचं. बघा छान आता यामध्ये टॅमॅटो घालायचं, आलं लसूण मिरची सगळंच घालायचं. आता यात हे सगळा मसाला चांगला भाजून घ्यायचा. आता हे सगळं भाजून चांगलं घ्यायचं. कांदा चांगला भाजला पाहिजे गुलाबी होईपर्यंत. चांगलं भाजलेलं आहे कांदा टॅमॅटो सगळं चांगलं भाजलेलं आहे. आता याला गार होऊ देऊया. तुम्हाला जर mattar pannir जास्त प्रमाणात करायचं असलं तर ह्यामध्ये कांदा टॅमॅटो आलं लसूण मिरची हे तुम्ही वाढवू शकता, म्हणजे गिरवी जरा जास्तच होती, म्हणजे गिरवी तुम्हाला जास्त पाहिजे असली तर. चला गॅस बंद करूया आणि ह्याला गार होऊ देऊया. गार झाल्यावरच बारीक करायचं, नाहीतर मिक्सर बाद होतोय गरम गरम ह्याच्यावर केलं तर. गॅस बंद करूया. छानपैकी भाजलेला आहे. हे असं गार करायला ठेवायचं एका ताटीमध्ये, म्हणजे लवकर गार होते. पनीर काढून ठेवते एका भांड्यात. पनीर विकतच आणलेलं आहे, आताच आकाशनं आणून दिलंय. स्वच्छ धुवून पाण्यात घालून ठेवते. 12 वाजली, आवरायला पाहिजे लवकर. वेळ जरा सुद्धा वाया घालवलेला नाही. गार झालेला आहे, बारीक करून घेऊया. पाणी अजिबात घालणार नाही, लागलं तर पाणी घालायचं. मसाला किती बारीक झालेला आहे, मला अजिबात पाणी लागलेलं नाहीये. तुम्हाला जर लागलं तरच घाला, नाहीतर नाही घातलं तर सुद्धा चालते. वाटाण्याची शेंगा बुधवारच्या बाजारातून मी वाटाणा आणलेली होती. वाटाण्याच्या शेंगा आलेल्या आहेत, त्या घ्यायच्या, वाटाण्याच्या शेंगाच घ्यायच्या. मटर पनीरला ना वाटाण्याच्या शेंगा या वल्ल्या की नाही चांगलं लागतात. स्वच्छ धुवून घेते. खूप महाग आहे शेंगा, पण 100ला किलो आहे. स्वच्छ धुवून घेते आणि मोठ्या आणि किती छान आहेत बघा की, छान आहेत आणि गोडसर आहेत. यामध्ये तेल घालायचं. मी पहिला वाटाणा वाफवून घेणार आहे.
छानपैकी वाफवून घेणार आहे बारीक गॅस करून. जरा याला वाफवून घेऊया, म्हणजे मटर पनीरमध्ये कच्चं राहत नाही वाटाणा, त्यामुळे वाफवून घ्यायचं. पीठ मळते, फुलक्या करणार होतो तर मुलं म्हटलीत की चपात्या कर, चला चपात्याचं पीठ मळते. यामध्ये जरासं मीठ घालते मी. तसंच वाफवलं की नाही मग ते काय एवढं हे वाटणार नाही, त्यामुळे जरासं मीठ घालून वाफवून घ्यायचं, म्हणजे वाटाण्याला चांगली चव येते. चला बारीक गॅस करूया. वाटाणं शिजले का बघूया. वाफेवर आपण शिजवलेलं आहेत वाटाणं, हे करपलेले नाही आहेत ते ना, मसाला सगळा लागलेला आहे. बघा शिजते, एका वाफेवर शिजतात ही वाटाणं. चला ते वाटाणं काढून घेऊया. वाटाणे एका भांड्यामध्ये काढून घेते. आता ह्यातच मी फोडणी टाकणार आहे. कढई गरम झालेली आहे, ह्यातच मी अमूल बटर घालणार आहे. जितकं बटर तुम्ही घालाल ना तितकं mattar pannir खूप छान लागते. त्यामध्ये तेल पण मी घालणार आहे. बटर विरघळलेला आहे, त्यामध्ये ही सगळा मसाला घालायचा. चांगला मसाला भाजून घ्यायचा तेल सुटूसपर्यंत. बघा मसाला चांगला भाजलेला आहे आपला, मस्त भाजलाय बघा. असा भाजला पाहिजे मसाला. मंद आचेवर सगळा मसाला भाजून घ्यायचा. हा हो, किती छान भाजलाय बघा. अशी बुडबुडी निघलीत की नाही, मग ह्यामध्ये आपण मसाले घालायचे आणि तेही मोजकेच घालायचे, जास्त मसाला घालायचा नाही. त्यामध्ये धना पावडर घालायचं, 1-2 चमचे धना पावडर घातलेला आहे, कारण mattar pannir जास्त करणार आहे ना. मिरची पावडर घालायची, पुरतं घालायची. काय कलर येण्यासारखं आहे, तिखट नसत्या. मिक्स करायचं. किचन किंग मसाला घालायचा. यामध्ये mattar pannir घालणार आहे सुहाना, सगळंच घालणार आहे मसाला. आता ही मसाला सगळा चांगला भाजून घ्यायचा, तेल सुटूसपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. बघा मसाला चांगला आपला भाजलेला आहे, तेल पण सुटलेलं आहे. पाणी घालायचं पाहिजे तेवढं तुम्हाला. आणि ह्यात लगेच वाटाणा घालायचे. सगळं आता मिक्स करून घ्यायचं.
म्हणजे जेवढं तुम्ही करणार आहे तेवढं पाणी घालायचं. मी जरा जास्त करणार आहे. आम्हाला एवढं पाहिजेल आहे. आता ह्यामध्ये मीठ घालायचं. आपण मीठ घातलेलं नव्हतं, मीठ घालायचं आहे. आपण वाटाणा भाजताना पण मीठ घातलेलं, जपून घाला मीठ, चवीपुरतं मीठ घालते. यामध्ये मी साखर घालणार आहे एक चमचा. जर तुम्हाला आवडत असली तर साखर घाला, नाही घातला तर सुद्धा चालते. याला आता चांगली उकळी आणून देऊया. याला उकळी आल्यावरच आपण पनीर घालायचं. अगोदर घातलं ना ते किचकिच होते, म्हणजे गिरच त्यात होते सगळं, कारण पनीर लगेच शिजते. उकळी आल्यावर आपण पनीर घालायचं. याला चांगला मसाला चांगला शिजू देऊया. तोपर्यंत पनीर कट करते मी. पनीर कट करायला मला लय आवडते. म्हणत असाल तुझा भाऊ अजून आलेला नाही किंवा तू गेलेला नाहीस, मी संध्याकाळी निवांत जाणार आहे. मुलं कामाला गेलेली आहेत, संध्याकाळी वेळाने येतात त्यावेळेला जाणार आहे. आणि म्हणजे त्यांनी परवानगी दिली तर मी व्हिडिओ शूट करणार. कसं असतंय प्रत्येकालाच आवडते असं नाहीये. जर त्यांनी म्हटले की हे व्हिडिओ मध्ये मला, तर मी घेईन, आणि नाही म्हटले तर नाही घेणार. मनसोक्त आपण मटर पनीर घरात खाऊ शकतो सहकुटुंबासह. हॉटेलपेक्षाही भारी लागत्या मटर पनीर. जसं हॉटेलमध्ये लागते ना तसंच लागते. नक्की तुम्ही करून बघा. चांगलं वाटाणा पण शिजलेला आहे, मसाला पण चांगला शिजलेला, आपण चांगला मसाला भाजलेला त्यामुळं छानपैकी शिजलं जातं. यासाठीच वाटाणा आपण अगदी वाफवून घ्यायचा असतो, कारण की जास्त वेळ लागत नाही शिजायला. चला आता हे पनीर सगळं आपण ह्यात घालूया मसाल्यामध्ये. यात चव बघायची, मीठ कमी आहे का, साखर कमी आहे का. पहिल्यांदा जर करत असेल ना तर अंदाज लागत नाही. पनीर जास्त शिजू द्यायचं नाही, कारण पनीर जास्त शिजलं ते फुटू शकतं. त्यामुळे एकच उकळी काढायची, खळाखळा एकदम उकळी काढली की नाही झालं आपलं मटर पनीर.
mattar pannir झालेला आहे. जितका तुम्ही बटरचा वापर कराल ना तितकी mattar pannir टेस्टी लागते, खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. चपात्या पण केल्या. चला इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय. नक्की.